ज्यांची लेखणी समाजासाठी न्यायाचा आवाज बनली, ज्यांनी शब्दांना शस्त्र बनवत सत्यासाठी लढा दिला, अशा पत्रकारितेच्या समर्पित योद्धा माननीय नानाभाऊ हिवराळे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. नानाभाऊ, पत्रकारिता ही केवळ व्यवसाय नसून ती समाज परिवर्तनाचं साधन आहे, हे तुमचं कार्य नेहमीच सिद्ध करत आला. गावागावातील समस्यांना राष्ट्रीय पातळीवर पोहोचवण्याचा तुमचा प्रयत्न वाखाणण्याजोगा आहे. ग्रामीण भागातील आवाजाला तुमच्यामुळं वेगळी ओळख मिळाली आहे. सामान्य माणसाच्या हितासाठी तुमचं समर्पण आणि अन्यायाविरुद्ध तुमची लढण्याची जिद्द ही आम्हा सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. तुमचं लेखन, तुमचं मार्गदर्शन आणि तुमचा लढाऊ बाणा आमच्यासाठी कायमच प्रेरणादायी राहील. या विशेष दिवशी आम्ही तुमचं आरोग्य, आनंद आणि यशाने भरलेलं दीर्घायुष्य प्रार्थित करतो. तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पंकज हेलोडे, अमोल भालेराव, संपादक, जागृत महाराष्ट्र न्यूज.
पाहत रहा, सामील व्हा, जोडले जा स्वराष्ट्र माझामध्ये.